खर्डीतील जिवनदीप महाविद्यालयाच्या परीक्षा केंद्रावर विद्यार्थ्यांचे अनोखे स्वागत. महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या 12वीच्या परीक्षेला आजपासून सुरुवात झाली असून शहापूर तालुक्यातील खर्डी येथील जिवनदीप महाविद्यालयाच्या परीक्षा केंद्रावर 340 विद्यार्थी परीक्षेस बसले असून या विद्यार्थ्यांचे मनोबल वाढावे म्हणून महाविद्यालयामार्फत विद्यार्थ्यांचे औक्षण करून पेढे व साखर भरविण्यात आली. तसेच पुष्पवृष्टी करून गुलाब पुष्प देऊन स्वागत देखील करण्यात आले. उपस्थित विद्यार्थ्यांना परीक्षेबाबत सूचना देखील करण्यात आल्या. या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचे संपूर्ण शहापूर तालुक्यात कौतुक करण्यात येत आहे. यावेळी संस्थेचे संचालक अनिल घोडविंदे, प्रशांत घोडविंदे, प्राचार्य कैलास कळकटे, प्रकाश भोईर, सरपंच भगवान मोकाशी आदी उपस्थित होते.